औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मात्र उदात्तीकरण होऊ देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांचा इशारा. औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रात राजकारण तापलेलं आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने ही कबर उखडून फेकण्याची मागणी केली. यावरून नागपूरमध्ये मोठी दंगल उसळली होती. यामुळे कबरीबाबत राज्य शासनाच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते आणि यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी औरंगजेबाची कबर उखडून फेकणार नाही हे स्पष्ट करताना उदात्तीकरण सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा दिला. devendrafadnavis म्हणाले, औरंगजेबाची कबर प्रोटेक्टेड आहे. आम्हाला औरंगजेब आवडो अथवा न आवडो, कायद्याने साठ वर्षांपूर्वी त्याला प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून कबरीच्या संरक्षणाबाबत जो कायदा असेल त्याचे पालन करणे आमची जबाबदारी आहे. मात्र यावर कोणी राजकारण करीत असेल तर औरंगजेबाचे उदात्तीकरण करीत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
बघा, आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही ए एस आयची प्रोटेक्टेड कबर आहे. त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो, कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. हा हे मात्र निश्चित आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण, ग्लोरिफिकेशन आम्ही होऊ देणार नाही.
राज्यातील
Bureau report, S B N Marathi, Mumbai.